मध्ये डुबकी मारून राहिल्यास मग कैलास सोडून कशाला आलाय? हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जर शनी देवाला सुद्धा देव म्हणजे देवाला सुद्धा शनी असेल तर भोग भोगावा लागणार आहे. श्रीराम प्रभू मध्ये डुबकी मारून राहिल्यास मग कैलास सोडून कशाला आलाय? हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जर शनी देवाला सुद्धा देव म्हणजे देवाला सुद्धा शनी असेल तर भोग भोगावा लागणार आहे. श्रीराम प्रभू श्रीराम प्रभूचे दशरथ राजा हे ऐकलेले होत म्हणलं आपण पहिले. आपण दहा मिनिटामध्ये आटपणार आहोत म्हणलं. उगे एक कीर्तनाचे नियम म्हणून kirtan ठेवलं आहे, शास्त्राची मर्यादा आहे म्हणून. कीर्तनच काय करावं, कीर्तनाची एवढी मर्यादा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तसं नियमात तर पंधरा दिवसाला कंपल्सरी kirtan राहायला पाहिजे म्हणलं. तुकाराम महाराजचे kirtan असं होतं की रात्री नऊ दहाला सुरू झाल्या, सकाळी सहा वाजता आरती होत होती. पण हे कलियुगामध्ये मानव अन्नमय प्राणी आहे, फक्त तास दीड तास आपण जे कीर्तनाची सेवा काय ठेवल्या म्हणजे शास्त्राच्या नियमानुसार आपण ठेवलेला आहे, खाली दहा मिनिटामध्ये आपण आटपणार आहोत म्हणून, कारण पुढचा जागराचा कार्यक्रम होईल, नाहीतर उगा आपण किती जर बोलत बसल्यानं जमणार नाही. अर्ध पाऊण तास झालं. थोडक्यामध्ये आपण सारांश घेणार आहोत की ज्या ठिकाणी ह्या संसारामध्ये आपण आलेले आहोत, संसारामध्ये आल्यानंतर ह्या देवाला शरण गेलं पाहिजे. कोणत्या? पांडुरंगाला. पांडुरंगालाच का शरण जावं? पांडुरंग असा जगदवंद्य जगद्गुरु आहे, सर्व देवाचा देव असा मुख्य. जसं आपल्या भारत आहे, भारताचा मुख्य पंतप्रधान जसं मुख्य राष्ट्रपती, मग समजा आपल्याकडे एखादा राष्ट्रपतीचं रिकमेंट जर असेल तर प्रत्येकाकडे आमदारकडे जायची काय गरज आहे? मग कोणतं काम पडलं आपल्याला तर राष्ट्रपतींचं आपलं रिकमेंट आहे, मग एका आमदारापाशी एका कार्यकर्त्यापाशी जाऊन झुकायची काय गरज आहे? राष्ट्रपतीपाशी गेल्यावर काय म्हणलेलं काम होते. तसं या ठिकाणी तुकाराम महाराजांना सांगतात की या पांडुरंगाला शरण जा. आणि पांडुरंग असा जगदवंद्य जगद्गुरु आहे आणि पांडुरंगानुसारच जग हे पूर्ण चालणार आहे. म्हणून या पांडुरंगाला आपण जर शरण गेलो, ह्या जन्मामध्ये जर आपण चांगले कर्म केलो तर पुढचा जन्म आपल्याला आपल्या या कर्मानुसार जन्म प्राप्त होणार आहे. एवढा मोठा रावण, रावणाचे आपण रामायणामध्ये ऐकलेले होतो, ज्या रावणाला कर्म चुकलेलं नाही म्हणलं. रावण महादेव भक्त होता, रावण काही लहानसा नव्हता. महादेव भक्त. रावणाच्या घरी गणपती गाई राखतो, ते वारा येऊन झाडतो तर अग्नी येऊन स्वयंपाक करतो तर पाणी येऊन पाणी भरतो तर सटवीने रावणाचे हात पाय हात पाय दाबतो ते. एवढा रावण ज्या ठिकाणी महादेवाला प्रसन्न करून.